सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिरास रंग देण्याचे काम सुरू झालेले दिसून आले. मंदिराच्या परिसरातील विविध प्रकारच्या खोल्यांना रंग दिला जात आहे. कार्यालय, नागोबा तसेच वरांड्यात कलर दिला जात आहे. दरम्यान रंग देण्यासह फरशीकरण आणि डागडुजीचे काम सुरू केल्याचे दिसून आले. यात्रेच्या पार्श्वभूमीवर कामे तातडीने पूर्ण केली जातील असे ठेकेदारांकडून सांगण्यात आले. दरम्यान यात्राकाळ आणि लागून असलेल्या सुट्ट्यांमुळे देखील इतर शहरातून आणि जिल्ह्यातून आलेल्या भाविकांची वर्दळ वाढलेली दिसत आहे.
पहिल्यांदा हळद करून पाणी देणार आहे.